पंढरपूरला जाणारे वारकरी थोडक्यात बचावले. वर्धेवरून वारकऱ्यांना घेऊन निघालेल्या एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी सेहेचाळीस शहात्तर या बसचा काल रात्री दहा वाजताच्या सुमारास पुसद नजीक मद्यधुंद अवस्थेत असलेल्या चालकाने येथील माहूर फाट्यावर नाईक पुतळ्याजवळ डिव्हायडरला जबर धडक दिल्याने अपघात झाला. बसमधील पंचेचाळीस वारकऱ्यांचा जीव थोडक्यात बचावला, तर एका म्हातारी आजी व एका मुलास गंभीर स्वरूपाची दुखापत झाली. त्यांना उपचारार्थ दवाखान्यात पाठविण्यात आले आहे. या घटनेमुळे वारकऱ्यांना मधातच अडकावे लागले आहे. या बसमधील कंडक्टर तसेच ड्रायव्हर मद्यप्राशन करून आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे.
तो चालवत होता ड्रायव्हर दुसरा, तेव्हा ह्या मध्ये येऊन फोटो घेतले. जेव्हा हा चालवे ना, जेव्हा हा चालवे तेव्हा दोन्ही हात सोडून असा असा करतो. तेव्हाच
हा सर, असं करायला म्हणजे.
हा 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 इथं जो बोलून राहिला
हे ड्रायव्हर होय.
तोही चालवे तेव्हा ह्या फोटो काढले. तुम्हाला पत्र द्यायचं आहे म्हणे.
आम्ही वर्धेवरून बसलो आणि पंढरपूरसाठी निघालो.
हा.
पंढरपूरसाठी निघालो. यांना दोन तीन वेळा रस्त्यात हटकलं, ऐकलं नाही यांनी. गाडी चांगले चालवा, चांगले चालवा असं समजून यांनी इथं या डिव्हायडरवर गाडी ठोकली.
बरं.
बरं झालं का ती म्हातारी बिचारी मरून गेली, तिचा पाय मोडला.
पोराला लागला, डोकं फुटलं.
एका पोराचा.
फुल विठ्ठलराव मेघरे, पिपळा राहणार. वर्धा डेपोची गाडी आहे. तीन चार वेळा त्यांना आम्ही म्हणलं का गाडी हरू हरू चालवा बा, पण त्यांनी दारूच्या भ्रमामध्ये ऐकता न ऐकता आमच्या नागरिकावर, माऊल्यांवर किंवा आमचे पिता पुल्ल्या यांच्यावर दमदाटी टाकून त्यांनी आप- आम्हाला थोडीफार शिवीगाळ केली का तुम्ही उतरून जा असं असे म्हणत होते. आणि या पुसद जवळ येताच त्यांनी डिवायडरला गाडी ठोकली आहे.
ड्रायव्हरचं नाव आणि कंडक्टरचं नाव माहीत आहे का?
ड्रायव्हरचं नाव नाही माहीत आणि कंडक्टरचं नाव सूर्यवंशी आहे आणि ड्रायव्हरचं नाही माहीत.
दोघं पिऊन आहेत का?
हो, दोघं दोघे पिऊन आहे आणि स्वतः त्यांच्या बॅगमध्ये बॉटल पण आहे ड्रिंकची. हो.
काय म्हणे?
तीन महिने झाले म्हणे, पगार नाही झाला म्हणे, शंभर शंभर रुपये द्या म्हणे तुम्ही.
नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शीला प्रल्हाद तळवेकर.
आ,
आम्ही जेव्हा गाडी जेव्हा उसळली खूप जोरानं, तेव्हा त्याला म्हणलं हळू चालवा, हळू चालवा. ते म्हणत होते का थांबा, ह्याला कंडक्टर आणि म्हणे बिलकुल बोलू नका म्हणे. दुसऱ्या रस्त्यानं गाडी आणली, तिथं पुलावर पाणी होतं म्हणे, रात्रभर थांबा लागत होतं म्हणे, म्हणून दुसरीकडून आणली. हा रस्ता माहीत आहे का म्हणे आम्हाला म्हणे, म्हणून म्हणे हे होत आहे म्हणे, बिलकुल कोणी बोलायचं नाही म्हणे, जर नसेल नाही तर उतरा म्हणे खाली, पैसे वापस देतो म्हणे, पैसे वापस जात बसा म्हणे. काय तेव्हापासून आम्ही चुपचाप बसून आहोत.
तुम्ही कुठे
तुम्ही कुठे जात होते?
आम्ही पंढरपूरला चाललो.
आले कुठून तुम्ही?
वर्धेवरून पंढरपूरला चालले?
डायरेक्ट गाडी होती.
अच्छा, एकूण किती प्रवासी आहेत तुम्ही?
वर्धा ते
पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
अच्छा, यापूर्वी सुद्धा याने कुठे ठोकली होती?
पंचेचाळीस आहे, दोन तीन मधातून कुठून तरी घेतलेले आहे.
याच्या आधी ठोकली, आता हे दुसऱ्यांदा.
या दुसऱ्यांदा आहे. एकदा ब्रेकर वरून उडली अशी, आता तर जास्तच झालं.
या बाई, या बाईच्या
बाईच्या बांगड्या फुटल्या हे फुटलं.
या बाई, बांगड्या फुटल्या या बाईच्या.
लागलं का ह्या हात हातच ह्या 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 पूर्ण काम म्हणजे हे झालं.
सांगा, काय झालं होतं? प्लीज, काय झालं? काय झालं? कुठून आले होते तुम्ही?
पलीकडे चला थोडं, ट्रॅफिक जाम नाही झाली पाहिजे सर. हा, रस्त्या.